खर राऊत साहेबांनी आपल्या मालवण तालुक्यात जास्त मला अपेक्षा होती आणि शेवटच्या दोन चार दिवसाच्या घडामध्ये आणि जरी पाहू असली तर या प्रमाणामध्ये परंतु ती उदिरी आमची घ्यायला आणि त्यानंतर राऊत साहेबांची आपल्या सर्वांच्या वगैरे माफी मागतो की आमच्या सोडवले ते झालं पाहिजे होतं पण ते झालं नाही त्यानंतर राऊत साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये अजून त्याने कायदा संपर्क ठेवला लोकांच्या व्यक्ती सोडण्याचा प्रयत्न केला त्याच्यापेक्षा नंतर पराभूत सुद्धा आपले कार्यकर्ते कुठेतरी एकटे पडता कामा नाही म्हणून ते आपल्यामध्ये पुन्हा एकदा आपल्यासाठी ते पुन्हा एकदा आपल्यामध्ये आले आणि आपल्याला पुन्हा एकदा तर दिने। दिने। तर तर शंदर्शा, शंदर्शा त्या विश्वासाने लढण्यासाठी ताकद देण्यासाठी प्रयत्न की आम्ही एखाद्या पराभवाने संघर्ष राहिलेली आहे आणि त्यामुळे या पुस्तकांना सुद्धा आम्ही संघर्ष करू आणि पुन्हा एकदा हौभाळण्याचा राहू साहेबांनी या निमित्ताने सांगतो काळामध्ये त्यामध्ये आपण सर्वांनी प्रयत्न करूया आणि पुन्हा एकदा राहुल साहेबांची माफी मागवत आपण खर तर कार्यकर्त्यांनी केलेल्या आयुष्यमानमध्ये त्याबद्दल घेतली त्याबद्दल आपलं आणि त्याबद्दल त्यांचा व्यक्त करतो